नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
श्रीगोंद्याचे भ्रष्ट पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांचा नवा विक्रम आणि नवा प्रताप या ठिकाणी आज श्रीगोंद्याच्या जनतेला पाहायला मिळतोय. जाईन तिथं पैसे खाईन, ते काही केलं तरी मी पैसेच खाईन अशी कामकाजाची ज्यांची पद्धत आहे त्यांच्या विरोधात आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत. श्रीगोंदा पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरात मध्ये या ठिकाणी अवैध पद्धतीने वैश्य व्यवसाय असेल, दारू विक्री असेल, ताडी विक्री असेल, सगळ्या प्रकारचे अवैध धंदे चालू आहेत अगदी हाकेच्या अंतरावरती. याच्यावरती नियंत्रण आणण्यामध्ये किरण शिंदे यांना अपयश आलेलं आहे. श्रीगोंदा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आत्तापर्यंत जे जे काही गुन्हे घडले, मग त्याच्यामध्ये चोरी असेल, रोड रॉबरी असेल, जे जे काही गुन्ह्यांची नोंद झाली त्याच्यापैकी एकही गुन्ह्याची त्या ठिकाणी गुन्हा उघडकीस न आणता आरोपीला शिक्षा देण्याचं काम त्यांच्या हातून झालेलं नाही. कुठल्याही गुन्हेगाराला त्या ठिकाणी शिक्षा झालेली नाही. उलट जे शेतकरी जीवावर उदार होऊन त्या ठिकाणी गुन्हेगारांना पकडून पोलीस स्टेशनच्या ताब्यात देतात, गुन्हेगारांकडून पैसे घेऊन त्यांना सोडून दिलं जातं आणि ज्यांनी पकडून दिलाय गुन्हेगार, ज्यांच्यावरती हल्ला झालाय चोराकडून, अशा लोकांना त्या ठिकाणी आरोपीप्रमाणे दिवसभर बसून ठेवलं जातं. हे सर्वसामान्य नागरिकांना याच पद्धतीने वागणूक पोलीस स्टेशनची मिळत आहे. तुम्ही त्या ठिकाणी फिर्याद दाखल करायला गेल्यानंतर तुम्हाला दोन दोन दिवस बसून ठेवलं जातं, कंटाळून तुम्हाला त्या ठिकाणाहून निघून जावं लागतं. जे अशी अवस्था श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये आहे, हीच अवस्था इथल्या सर्व प्रमुख कार्यालयांमध्ये पाहायला मिळते. तहसील कार्यालय असेल, भूमी अभिलेख असेल, दुय्यम निबंधक असेल, सगळ्या कार्यालयांमध्ये असाच अनागोंदी कारभार चालू आहे. या तालुक्याच्या आमदारांनी याच्यावरती लक्ष घालावं आणि ह्या सर्व अधिकाऱ्यांची, बेजबाबदार आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांची या ठिकाणाहून हकालपट्टी करावी आणि कर्तबगार अधिकारी श्रीगोंद्याला या ठिकाणी आणून ही सर्व घाण साफ करावी आणि इथले सगळे अवैध धंदे, मग त्याच्यामध्ये प्रामुख्याने सहा महिन्यापूर्वी पेडगाव रोडला ज्या वैश्य व्यवसायाला त्या ठिकाणी ग्रामस्थ महिला आणि नागरिकांनी त्या ठिकाणी धाड टाकली आणि तो व्यवसाय बंद पाडला, तोच व्यवसाय या किरण शिंदेच्या मेहरबानीने हप्ते घेऊन पुन्हा एकदा आता सुरू करण्यात आलेला आहे. आणि सर्वच बेकायदेशीर जी काही या ठिकाणी अवैध धंदे चालू आहेत त्या सगळ्यांकडून हप्ते वसूल करून त्या ठिकाणी त्यांना छुप्या पद्धतीने परवानगी देण्याचं काम श्रीगोंदा पोलीस स्टेशन करत आहे. कुठल्याही पद्धतीने इथं कुणाला पोलीस स्टेशनचा धाक राहिलेला नाही. चौका चौकामध्ये वाढदिवस, डी जे, बुलेटचे आवाज अशा पद्धतीने या श्रीगोंद्याचा बिहार या ठिकाणी झालेला आहे. आणि ज्या पद्धतीने गुन्हेगारी बीडची बीड जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे त्याच पद्धतीने उद्याच्या काळामध्ये श्रीगोंद्याचा बीड होऊ नये अशी आमची या ठिकाणी आम्हाला आज मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. म्हणून इथल्या आमदारांनी, इथल्या खासदारांनी याच्यावरती लक्ष घालावं आणि चांगले अधिकारी श्रीगोंद्याला आणावेत. आणि आंदोलन करत असताना ज्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत त्याच्यामध्ये अवैध धंद्यांवरती तातडीने कारवाई करावी. सर्व अवैध धंदे या ठिकाणी बंद झाले पाहिजेत. पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चौका चौकामध्ये होणारे वाढदिवस, आवाजाच्या मर्यादा न पाहता वाजणारे डीजे यांच्यावरती तातडीने कारवाई व्हावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि ज्या दोन दिवसापूर्वी गुन्हेगाराला पकडून पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलं त्याच्यावरती तीनशे सात सारखे हाफ मर्डरचे गुन्हे दाखल व्हावेत, गंभीर गुन्हे दाखल व्हावेत अशी आमची या निमित्ताने मागणी आहे.